ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Cycle pure Agarbathi ही भारतातील आघाडीची उदबत्ती उत्पादक कंपनी म्हणून उभी असून ती सत्याहत्तर वर्षाचा लक्षणीय प्रवास साजरा करत आहे. एका छोट्या खोलीतून सुरुवात करून या कंपनीने पंच्याहत्तरहून अधिक देशांमध्ये आपल्या सुगंधाचा प्रभाव वाढवला आहे. त्यामुळे तिने जागतिक प्रवासाला सुरुवात केली आहे. जगातील सर्वात मोठ्या अगरबत्ती उत्पादकांपैकी एक असलेल्या सायकल प्युअर अगरबत्तीने पुण्याच्या बाजारपेठेत three in one whitey incense sticks आणि प्रेरणा बांबूलेस इन्सेन्स स्टिक ही दोन नाविन्यपूर्ण उत्पादने सादर केली आहेत. गुणवत्ता, प्रामाणिकपणा आणि विविधता यांच्या शोधात असलेल्या आधुनिक ग्राहकांचा आध्यात्मिक आणि सुगंधी अनुभव समृद्ध करण्यासाठी ही नाविन्यपूर्ण उत्पादने तयार करण्यात आली आहेत. भक्ती, शुद्धता आणि नाविन्यपूर्णतेचे प्रतीक असलेली प्रेरणा ही बांबूविरहित सॉलिड अगरबत्ती सायकलच्या आयकॉनिक थ्री इन वन अगरबत्ती पॅकने ती प्रेरित आहे. आरोग्य, संपत्ती आणि आनंद यांसाठीच्या सार्वत्रिक प्रार्थनांना समर्पित असलेल्या तीन दिव्य सुगंधांसहित प्रेरणा येत आहे. तिच्या पातळ, अगरबत्ती एवढ्या लांबीच्या ठोस धूप स्वरूपांमुळे भावपूर्ण, संवेदनशील अनुभव मिळतो. तिची किंमत केवळ दहा रुपये असून पर्यावरणपूरक बांबूविरहित धूप पर्यायाची वाढती मागणी ती पूर्ण करते. त्याचसोबत ती आपली अतुलनीय सुगंध गुणवत्ता टिकवून ठेवते.
नमस्कार, मैं अर्जुन रंगा, C E O, managing director, cycle pure Agarbathi का। मैसूर का कंपनी है। हम उन्नीस सौ अड़तालीस में कंपनी एस्टेब्लिश हुआ। महाराष्ट्र हमारे लिए बहुत इंपॉर्टेंट मार्केट है और अभी गणपति सीज़न शुरू होने से पहले हमने दो नया प्रोडक्ट्स लॉन्च किया है महाराष्ट्र में। एक है हमारा cycle थ्री इन वन, जो सबसे ज़्यादा बिकने वाला ब्रांड है, उसका वाई टी का ब्रांड नेम में एक लॉन्च किया है हम। और दूसरा है कि cycle थ्री इन वन अभी बिना बांस का भी आया है, उसका नाम है प्रेरणा। सो प्रेरणा थ्री इन वन भी लॉन्च किया हमने इस बार। सोच है कि बहुत अच्छी तरह रिस्पांस मिलेगा मार्केट में और खुशी है कि हम ये सब खुशबुआं इतने साल से बना रहे हैं, अभी मार्केट में भी दे पा रहे हैं। Thank you very much.